नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सागर मुक्ताला म्हणत असतो, तुम्हाला सांगू, होळीच्या दिवशी प्रत्येक घरी पुरणपोळी बनते. आमच्या घरी ना आदित्य होता ना तेव्हा ना आम्ही करंज्या बनवायचो, कारण आदित्यला करंजी खूप आवडायची. आणि हो, मी माझ्या हाताने स्वतःच्या हाताने आदित्यसाठी करंजी बनवायचं बरं का. तुम्हाला माहिती आहे तो खूप प्रेमाने खायचा. असे सगळे काही क्षण आता सागर मुक्ताला सांगत असतो. तेव्हा मुक्ता बोलते, हो का, मग करूया का करंजा आज? तेव्हा सागर म्हणतो, काय करंजा? तेव्हा मुक्ता म्हणते, एवढं कठीण आहे का ते, जाऊ द्या मग प्लॅन कॅन्सल करून टाकूया. तेव्हा लगेच सागर म्हणतो, नाही नाही करूया ना, करूया, आपण दोघेही मिळून करूया आणि मी सईला पण बोलावतो. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, हो हो तुम्ही सईला घेऊन या किचनमध्ये. तर आता मुक्ता, सई आणि सागर तिघे मिळून आदित्य दादासाठी करंजा बनवत असतात. तेव्हा सई बोलते, पप्पा एवढ्या करंजा तर आदित्य दादाच खाऊन टाकेल, मग मला काय उरेल? तेव्हा मुक्ता बोलते, हो सई माऊ तू अगदी बरोबर बोलते. सागर मला काय वाटतं ना, खरंच या करंजांना पुरणार नाही, आपण सर्व घरच्यांसाठी बनवायच्या का मग? तेव्हा सागर म्हणतो, ठीक आहे. मग आता मुक्ता बोलते, तुम्ही ना तो वरचा डब्बा काढून द्या बरं मला पिठाचा, असे मुक्ता तर त्याला म्हणत असते. तेव्हा सागर म्हणतो, ठीक आहे, कुठला डब्बा काढायचा आहे? मग आता सागर स्टूलवरती उभी राहतो आणि वरतून डब्बा काढत असतो. आता मात्र सागरला तो डब्बा काढतानाच त्याच्या हातून तो डब्बा निसटतो आणि पूर्ण पीठ त्याच्या डोक्यात आणि खाली मुक्ताच्या डोक्यात सांडतं. आता दोघेही पिठाने भुरके झालेले असतात. तेव्हा सई आता जोरजोरात हसू लागते आणि म्हणते, पप्पा आणि मुक्ताई तुम्ही दोघेही भूत झालाय. तर आता लगेच मुक्ता हसू लागते आणि म्हणते, हो का, मग सई माऊला भूत व्हायचं का? आता सागर आणि मुक्ता दोघे मिळून सईच्याही गालाला पीठ लावतात. तेव्हा लगेच सागर बोलतो, त्यांना आत्ता भूत होण्याची काय गरज आहे, ते आधीपासूनच भूत आहेत. आता मुक्ता मात्र खूप हसत असते. तर सागर त्या पिठावरून घसरून पडतो. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, तुम्ही दोघेही जा बरं, फ्रेश व्हा बरं, तिकडे जा, मी इथलं सगळं काही आवरते, जा. आता मुक्ता जोरजोरात हसत असते. तर सागर आणि सई आतमध्ये जातात. तेवढ्यात इंद्रा तिथे येते आणि मुक्ताला अशा अवस्थेत बघून इंद्रा बोलते, अगं बाई माझ्या किचनमध्ये कोण आलंय? तेव्हा मुक्ता बोलते, अहो मीच आहे मम्मी, मी मुक्ता. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, अगं बाई दात काढायचे सोडून पिठाची गिरणी वगैरे चालू केली की काय पोरी तू? तेव्हा लगेच मुक्ता बोलते, नाही हो मम्मी, तुम्हाला सांगते, आम्ही ना करंजा बनवत होतो आणि ते थोड्याशाच पीठ झालं होतं म्हणून जास्त कणिक मळावं म्हणून सागरला डब्बा काढायला लावला. तर सागरच्या हातून पिठाचा डब्बा सांडला आणि पूर्ण पीठ माझ्या डोक्यात पडलंय. तर आता इंद्रा म्हणते, हो का, सागऱ्या स्वतःच्या हाताने करंजी बनवत होता आदित्यसाठी ना. खरंच या सागऱ्याने ना आदित्यचा नुसता ध्यास घेतलाय. आणि हो, आदित्यला त्याच्या आयुष्यात आणायची जबाबदारी मी तुझ्यावर टाकली, आता हे तुला करावंच लागेल. माझ्या पोराला खुश ठेवण्यासाठी आदित्यला या घरात तुला आणावंच लागेल, असे आता इंद्रा तिला म्हणत असते. त्यानंतर इकडे आता दुसऱ्या दिवशी मुक्ता उठल्यानंतर एकवीरा आईच्या फोटोसमोर प्रार्थना करत असते आणि म्हणत असते, देवी होळीत सगळं दुःख सगळं काही नष्ट होत असत असं मी ऐकलंय, म्हणूनच आज माझ्या कुटुंबापासून सगळं काही दुःख संकट सगळं काही दूर होऊ दे आणि सगळं चांगलं होऊ दे, असे आता मुक्ता एकविराईला म्हणत असते. त्यानंतर इकडे सावनी तयार झालेली असते. तेव्हा लगेच आता आदित्य तिथे येतो आणि म्हणतो, मम्मा हॅपी होळी. तेव्हा लगेच सावनी बोलते, तुला पण हॅपी होळी, तू निघालाय का? तेव्हा आदित्य बोलतो, हो मम्मा मी निघालोय. तेव्हा सावनी बोलते, ते पेपर घेतलेत ना तू, स्कूलचे पेपर आहेत बरं का ते. तेव्हा आदित्य बोलतो, हो मम्मा घेतलेत मी पेपर्स, आणि हो तुला माहिती आहे ना तुला काय करायचं आहे ते. तेव्हा आदित्य बोलतो, हो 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 मला चांगलंच लक्षात आहे. त्यावर सागर कोळी सागर पप्पाचे सिग्नेचर घ्यायचेत ना. तेव्हा लगेच सावनी बोलते, हो हो जा मग तू आता. तर आता लगेच आदित्य गेल्यानंतर हर्षवर्धन विचारू लागता, काय प्लॅन आहे तुझा, काय करतेस तू नेमकं? तेव्हा लगेच सावनी बोलते, हर्ष तुला सागरच्या सह्या हव्यात ना त्या पेपरवरती, मग बघ आता मी काय करते. तर इकडे आता मुक्ता माधवीच्या घरी आलेली असते. तेव्हा ती माधवीला म्हणत असते, आई खरंच त्या सावनीने काल तुला खूप काही बोल लावले ना, मला ना असं आवडत नाही तुला कोणी बोल लावलेलं, पण काय करणार, हे सगळं माझ्यामुळे आणि सागरमुळेच झालं. तेव्हा माधवी बोलते, हे बघ मुक्ता, मी तुला काही बोलले का? आणि मी ते सगळे विसरून पण गेले. आणि हो मला तर याची काळजी आहे, तो आदित्य आज येईल की नाही, ती सावनी त्याला येऊ देईल की नाही, या सगळ्याची मला आधीपासूनच भीती होती. असे आता त्या दोघींमध्ये बोलणे चालवले असतात. तेव्हा आता माधवी बोलते, तू तर त्याच्यासाठी सगळी तयारी करून ठेवली, करंज्या आणल्या, गोष्ट बनवून ठेवली, पण आता मला नाही वाटत तो आधी आज येईल म्हणून. तेवढ्यात आता बेल वाजते. तर आता मुक्ता घाबरून जाते, कोण आलं असेल बरं? मुक्ता लगेच घरात लपून बसते. तर आता माधवी येऊन दरवाजा उघडते. तर आज आदित्य लवकर आलेला असतो. तर आता मुक्ता घरात लपलेली असते. तेव्हा माधवी बोलते, आदित्य बाळा ये ना, ये इकडे, आज तू लवकर आला. तेव्हा आदित्य बोलतो, हो मॅम, काय ना मला कालचं सेशन खूप आवडलं, आणि हो तो जादूगार आज पुन्हा येईल का हो? मला खरंच खूप मजा आली, मी फक्त 10 मिनटं त्याच्याबरोबर राहिलो, पण असं वाटतंय आमचं पहिल्यापासून काहीतरी नातं आहे, खूप छान वाटलं मला. तेव्हा लगेच माधवी बोलते, हो हो आपण बोलूया ना सेशन झाल्यानंतर, चल बैस तू टेबलावरती तिथे. तर आता लगेच माधवी मुक्ताकडून मोबाईल घेऊन येते. तर आता आदित्य हा टेबलवरती बसलेला असतो. तेव्हा माधवी म्हणते, तुला काही पाणी वगैरे घ्यायचं का? तेव्हा आदित्य बोलतो, नाही मॅम. मग आता माधवी लगेच मुक्ताची गोष्ट लावते, म्हणजेच सागर सांगितलेली आदित्यची आणि त्याची होळीची गोष्ट. तर आता गोष्ट अशी असते की आदित्य हा लहान असतो आणि त्याला होळीच्या दिवशी सगळ्या घरोघरी पुरणपोळ्या बनवायच्या, पण मात्र आदित्यला आवडतात म्हणून फक्त त्याचे पप्पा त्याच्यासाठी खास करंज्या बनवायचे स्वतःच्या हाताने. आता मात्र आदित्यला त्याच्या पप्पाचे आणि त्याच्या लहानपणीचे सर्व क्षण आठवू लागतात. आणि हो, एक दिवस काय झालं, तोच लहान मुलगा रडू लागला, कारण त्याच्याकडे खूप छोटी पिचकारी होती, मुलांकडे मोठमोठ्या पिचकाऱ्या होत्या. मग लगेच तो आपल्या पप्पाकडे गेला आणि रडू लागला. तर त्याच्या पप्पाने लगेच त्याच्यासाठी मोठी अशी पिचकारी घेऊन आला. मात्र हो, त्या मुलाची आणि त्याच्या पप्पाची ती शेवटची होळी होती. नंतर त्या मुलाच्या मनात पप्पाविषयी खूप कडवटपणा भरला आणि तो कधीही गेला नाही. नंतर तो मुलगा त्याच्या पप्पाचा सतत रागराग करत राहिला. तर आता आदित्यला लगेच आठवतं की सागरने त्याच्यासाठी बड्डेच्या दिवशी गिफ्ट आणलेले असतात आणि ते आदित्यने फेकून दिलेले असतात. तर आता सागर मन लावून ही गोष्ट ऐकत असतो. तर आता लगेच माधवी त्याच्यासमोर करंजा ठेवते. तेव्हा आदित्य बोलतो, करंजी? तेव्हा माधवी म्हणते, हो तुला आवडते ना. आता आदित्य लगेच त्यातील एक करंजी घेतो आणि खायला सुरुवात करतो. आता हे सगळं बघून मुक्ताला खूप छान वाटतं. तेव्हा मुक्ता लगेच म्हणत असते, नाही नाही, या सगळ्यामागं सागर आहे, त्यामुळे सागरचा खरा चेहरा आदित्यसमोर आला पाहिजे, पण मी समोर यायला नको. त्यामुळे आता पुढची गोष्ट सागरच्या आवाजातच असेल. तर आता तेवढ्यात बेल वाजते. तर माधवी जाऊन बघते, तर आता सावनी तिथे आलेली असते. आता मात्र मुक्ता लगेच लपून बसते, पण मात्र दरवाजातच तिच्या साडीचा थोडासा पदर अडकतो. तर आता सावनी आतमध्ये येते. बघून ती खूपच भडकते आणि म्हणते, तुला कुठे जायला सांगितलं होतं मी आणि तू एवढ्या लवकर इथे कसा आला? मला ड्रायव्हरने सांगितलं तू इथे आला म्हणून. तेव्हा आदित्य बोलतो, मम्मा मला इथे खूप आवडतं म्हणून मी इकडे आलो. तर आता सावनी लगेच आजूबाजूला बघू लागते. तेव्हा माधवी तिला अडवते आणि म्हणते, काय बघताय तुम्ही? तर आता लगेच सावनी बोलते, एवढं काय घाबरताय, जणू काही तुमच्या घरच्या वस्तू घेऊ जाणार आहे मी, बघत होते. तर आता लगेच सावनी घरात फिरकून बघत असते. तेवढ्यात माधवी म्हणते, अहो थांबा, काय करताय? तर आता सावनीचं लक्ष लगेच मुक्ताच्या त्या साडीकडे जातं. तर आता सावनीच्या सगळं लक्षात येतं. त्यानंतर सागर तयार होत असतो. कोणता कुर्ता घालावा हे सगळं तो विचार करत असतो. तेवढ्यात इंद्रा येते आणि म्हणते, अरे सागऱ्या, तू अजून तयार नाही झाला का? अरे घाल ना, तुला कुठलाही कुर्ता छान दिसेल, घाल तुला जो आवडेल ते. तेव्हा लगेच सागर बोलतो, नाही आई, आज मी आदित्यच्या आवडतीचा कुर्ता घालणार आहे. तेव्हा आता इंद्रालाही सागरच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून खूपच छान वाटतं. तर इकडे सावनी आता लगेच दरवाजे उघडते आणि मुक्ताला म्हणत असते की या मॅडम, समोर या. तर आता मुक्ता तिकडूनच हात जोडून सावनीला नाही नाही म्हणत असते. तर आता आदित्यही बघत असतो नेमकं इथे कोण आहे ते. तेव्हा सावनी म्हणते, मॉडेल या समोर या. आता लगेच मुक्ता समोर येते. तर आदित्य तिच्याकडेच बघू लागतो. इथे माधवीला मात्र खूपच टेन्शन आलेले असते. तेव्हा लगेच सावनी बोलते, आदित्य बाळा, तुला माहिती या कोण आहेत? मुक्ता गोखले. नाही नाही सॉरी, मुक्ता गोखले नाही, मुक्ता सागर कोळी, तुझ्या खऱ्या काउन्सिलर. या सगळ्याचा पाठीमागे तर या आहेत, हो की नाही? सगळं काही याच बनवतात आणि तुला सांगतात, तुझे कान भरवतात माझ्याविरुद्ध. आता सावनी लगेच रडू लागते आणि आदित्यजवळ येते आणि म्हणते, माझ्या आवडतीची ना माणसे या अशाच माझ्यापासून हिसकावून घेतात दोघी मिळून, बघ ना कसा प्लॅन करताय.
आता मात्र सावनी रडून आदित्यच्या मनात काहीतरी भरवत असते. तेव्हा मुक्ता हात जोडून त्याला नाही नाही म्हणत असते, हे सगळं मी असं मुद्दामून नाही केलं. आता मात्र आदित्य खूपच भडकतो आणि म्हणतो, तुम्ही दोघी मिळून मला फसवत होता, मला मूर्ख बनवत होता. ते तुमच्यावरती एवढा विश्वास ठेवून आलो आणि तुम्ही मला मूर्खात काढलं. सोडणार नाही मी त्या आदित्य, तुम्ही अजून ओळखत नाही. त्या सागर कोळीला जाऊन सांगा, मला तो कधीही आवडत नव्हता आणि आवडणारही नाही. असे म्हणून आता आदित्य खूपच भडकून तिथून निघून जातो. सावनी मात्र खूपच खुश होते. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सावनीने आदित्यला बरोबर लाडीगुडी लावून सागरकडे ते पेपर्स घेऊन पाठवलेलं असतं. तर इकडे आता सागर तयार होऊन आदित्यची वाट बघत असतो. तर मुक्ताला मात्र टेन्शन आले असते, कारण आज आदित्य येणारच नाही असं तिला वाटत असतं. तेवढ्यात आता आदित्य सोसायटीत त्या कार्यक्रमात पेपर घेऊन आलेला असतो. तर आदित्यला बघताच सागरला खूपच आनंद होतो. तर मुक्ता सई सर्वजण खूप खुश होतात. तेव्हा आता आदित्य सागरजवळ येतो आणि त्या पेपर्सवरती सह्या करा असे म्हणतो. तेव्हा सागर बोलतो, अरे आदित्य बाळा, पण तू इथे का ते पेपर्स आणले? तेव्हा लगेच आदित्य बोलतो, शाळेचे आहेत आणि त्यावर पप्पा म्हणून मला तुमची सही हवी. आता मात्र या आनंदाच्या भरात सागर त्या पेपरवरती सह्या करणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.